चांदिवलीच्या महाराजाचं या ठिकाणी विसर्जन होत आहे. आपण पाहू शकता, संध्याकाळचे 7 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि अजूनही मला वाटते 20 ते 25 गणपती बाकी आहेत, ज्यांचं विसर्जन या ठिकाणी होणं बाकी आहे. अतिशय भव्य आणि दिव्य या मूर्ती असल्याकारणाने विसर्जन करण्यासाठी सुद्धा थोडासा प्रॉब्लेम होत आहेत. पोलीस या ठिकाणी सहकार्य करत आहेत आणि दिवस देखील, सूर्य देखील आता बाहेर आलेला आहे. 7:15 वाजलेले आहेत आणि हा चांदिवलीचा महाराजा या ठिकाणी आपल्या अगदी शेवटच्या क्षणामध्ये फक्त तराफ्यावर आता फक्त त्यांना ठेवायचं आहे. क्रेन मार्गे आपण हा या ठिकाणी विसर्जन होत आहे आणि ते एकदा काही तो क्रेनवर ठेवला तराफ्यावर क्रेनद्वारे आणि त्यानंतर लगेच 2 मिनिटांमध्ये विसर्जन होईल. चांदिवलीचा महाराजा 31व्या वर्षामध्ये आपण या ठिकाणी हे जे उत्सव साजरा केला गेला आपण पाहू शकतात.
मुलुंडचा सम्राट फुटपाथ रिकामा करायचा आहे.
अजून माझ्या आजूबाजूला देखील ह्या भरपूर अशा या मूर्त्या आहेत.
मूर्तीपाशी उभा राहायचा खाली, मूर्तीपाशी उभा राहा खाली.
अजूनही आपण पाहू शकतात अशी उंच उंच हे क्रेन आहेत आणि हे अजूनही रांग लागलेली आहे.
चला, पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा, फुटपाथवर उभे राहू नका.
पोलीस त्या ठिकाणी सतर्क आहेत. आपण हा पाहू शकतात या साकीनाका एरियामधला सर्वात उंच जवळजवळ 32 फुटाचा हा गणपती आहे, विसर्जनासाठी सज्ज आहेत आणि 2 क्रेन आहेत.
त्या श्रीखंड
महानगरपालिकेने या ठिकाणी याची सोय केलेली आहे आणि याच्याद्वारे हा गणपती या तराफ्यावर बसेल आणि हा विसर्जन या ठिकाणी संपन्न होईल.
या इकडे त्या स्वयंसेवकांकडे द्या ती मूर्ती,
आपण पाहू शकतात अजूनही बऱ्याचशा अशा या मूर्त्या आहेत, त्यांचं अजूनही या ठिकाणी विसर्जन होणं बाकी आहे.
त्या यांच्याकडे द्या, ते विसर्जन करतील. उंची या लवकर.
चांदिवलीचा हा पवईचा हा घाट आहे आणि या ठिकाणी अगदी मुलुंडपासून देखील या गणपती मूर्ती येत असतात आणि पोलिसांचं तेवढंच सहकार्य या ठिकाणी त्यांच्यावर देखील ताण आहे, हे आपण नक्कीच पाहू शकतात. 24 तास ऑन ड्युटी आणि त्यांच्या सहकार्यातून आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी आपली सेवा बजावत असताना आपण पाहू शकतो. मंडळाचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी प्रत्येकाला आपापल्या गणपतीची त्या ठिकाणी आस्था असते आणि म्हणूनच अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ते आपल्या गणपतीचं विसर्जन होत असताना पाहू इच्छित असतात आणि आपण पाहू शकता या ठिकाणी तराफा येतोय, तराफा. अतिशय सुंदर असं हे
चला, क्रेन नंबर 1, क्रेन नंबर 1 खाली तराफी घ्या लवकर.
आणि.